धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड परळी औष्णिक केंद्राची राख विकून पैसे कमवतात असा आरोप करत अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागितलाय. दोघांची कंपनी परळीतल्या राखेचं कंत्राट घेते आणि ती राख सिमेंट कंपनी किंवा वीट भट्ट्यांना विकली जाते. ही राख वाहून नेण्यासाठी लागणारे ट्रक, हायवा, टिप्पर यासाठी एक वाहतूक कंपनी सुद्धा स्थापन करण्यात आली आहे असं अंजली दमानिया म्हणतात. त्यावर धनंजय मुंडे यांनी स्पष्टीकरण दिलं असून ऑफिस ऑफ प्रॉफिटचा विषय येत नाही, आमच्या कंपनीचा आणि फ्लाय ॲश वाहतुकीचा संबंध नाही असं त्यांचं म्हणणं आहे. शेवटी अजितदादा पवार याबाबत निर्णय घेतील असंही ते म्हणाले. त्यामुळे अजितदादा काय भूमिका घेतात हे आपण पाहूयात, पण आजचा विषय थोडासा वेगळा असणार आहे. असं म्हणतात की वाल्मिक कराडला श्वसनाचा रोग आहे आणि त्यासाठी त्यानं कोर्टात विनंती सुद्धा केली होती की त्याला एक यंत्र देण्यात यावं. रात्री श्वास घ्यायला त्रास होतो आणि त्यामुळे त्याला झोपेतच मृत्यू सुद्धा येऊ शकतो. हे आणि असं वगैरे वगैरे माहिती तुम्हीही पाहिलीच असेल. मग या आजारपणाचं निमित्त घेऊन वाल्मिक कराडनं विशेष वैद्यकीय सुविधा मागून घेतली आहे का? परळीतल्या ज्या राखेच्या व्यवसायातून त्यानं कोट्यवधीची माया उभी केली त्याच राखेच्या व्यवसायानं त्याला हा रोग दिलाय का? जर वाल्मिकची ही अवस्था असेल तर तिथल्या सामान्य नागरिकांचं काय होत असेल? या राखेमुळे कोणाकोणाच्या आरोग्याची राख रांगोळी झाली आहे आणि याला जबाबदार कोण, हे सगळं आता आपण पाहूयात. व्हिडिओ थोडासा मोठा होण्याची शक्यता आहे, पण या प्रश्नाला वाचा फोडणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. त्यामुळे कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण या व्हिडिओतून आम्ही तुम्हाला सांगणार आहोत दाऊदपूर नावाच्या गावची व्यथा. चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्यावर जवळपास 25,000 प्रेक्षकांना विश्वास ठेवलाय, तुम्ही सुद्धा आमच्या कुटुंबात सहभागी व्हा. आणि तुम्हाला या व्हिडिओबद्दल आणखीन काही माहिती द्यायची असेल तर कृपया डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या ईमेल आयडीवर नक्की माहिती पाठवा, कारण काही जण उघडपणे या व्हिडिओवर कमेंट करायला कदाचित घाबरत असतील. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. मंत्री धनंजय मुंडे यांचा उजवा हात असलेला वाल्मिक कराड सध्या जेलमध्ये आहे. सध्या महाराष्ट्रात हेच नाव जास्त गाजतंय. Santosh Deshmukh खून प्रकरणात त्याला अटक झाली आहे. तो कोट्यवधी रुपयांच्या मालमत्तेचा मालक आहे आणि त्याला 2 बायका आहेत वगैरे बातम्या तुम्ही वाचल्याच असतील. पण वाल्मिक कराडच्या पोटाच्या आजारासाठी त्याला दवाखान्यात दाखल करण्यात आल्यानंतर त्याच्या आजारासंदर्भात बातम्या यायला लागल्यात. पण मुळात त्याला स्लीप ॲपनिया नावाचा रोग आहे हे सगळ्यांना माहीत आहे. हा श्वसनाची संदर्भात रोग आहे आणि या झोपेत असताना श्वास घेताना अडथळे येतात आणि यासाठी एक विशेष पंप असतो, तो वापरावा लागतो आणि कोर्टानं त्याला हा पंप वापरण्याची परवानगी सुद्धा दिली आहे. आता हा श्वसनाचा रोग त्याला कसा आणि का जडला, तर याचं मूळ हे त्याने सुरू केलेल्या राखेच्या व्यवसायात आहे. तुम्ही गंगाजल हा सिनेमा पाहिलाय का? त्यात एखाद्या कामाचं टेंडर कसं मिळवतात ते माहिती असेलच तुम्हाला. त्यात गुंड सरकारी अधिकाऱ्याला धमकावतात आणि ते टेंडर मिळवतात. तसाच काहीसा प्रकार वाल्मिक कराडची माणसं करतात आणि राखेचं टेंडर मिळवतात.
ही राख इंडिया सिमेंट्स या कारखान्याला विकली जाते. शिवाय जवळपासच्या वीट भट्ट्यांना सुद्धा विकली जाते आणि त्यातून उभं राहिलंय एक मोठं अर्थकारण. यावर पुढे बोलूच, पण आधी या औष्णिक केंद्राची माहिती घेऊ आणि मग राखेच्या राजकारणात पडूया. परळी औष्णिक ऊर्जा निर्मिती केंद्र म्हणजेच कोळशापासून वीज निर्मिती करणारं महाराष्ट्रातलं एक मोठं केंद्र. या केंद्राची ऊर्जा निर्मिती क्षमता 1380 मेगावॅट आहे. हे केंद्र म्हणजे परळीची अर्थवाहिनी म्हणून ओळखलं जातं. भारताचे तेव्हाचे संरक्षण मंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या हस्ते 29 मे 1966 रोजी या केंद्राचा कोनशिला समारंभ पार पडला होता. 15 नोव्हेंबर 1971 मध्ये 30 मेगावॅटचा पहिला संच सुरू झाला होता. मग पुढचे संच हे टप्प्याटप्प्यानं सुरू करण्यात आले. इथे 10,000 पेक्षा जास्त कामगार रोजंदारीवर काम करतात. त्यामुळे परळी हे देवस्थान असल्यामुळे इथल्या अर्थव्यवस्थेला या केंद्रानं चांगलीच बळकटी दिली आहे. आता या प्रकल्पातून वीज निर्मिती झाल्यानंतर ज्या कोळशाची राख होते त्या राखेतच परळीचं राजकारण दडले. ही राख तशी दिसायला तुम्हाला कवडी मोलाची वाटत असेल, पण हिचं खरं मोल आहे सिमेंट कंपन्या आणि परिसरातील वीट भट्टी मालकांना माहीत आहे. प्रत्येक मेगावॅट प्रति तास वीज निर्मितीतून पाव टन फ्लाय ॲश तयार होते. हा ढोबळ अंदाज आहे. कोणत्या दर्जाचा कोळसा वापरला त्यावर या राखेचं प्रमाण अवलंबून असतं. 550 ते 600 रुपये मॅट्रिक टन या दरानं ही राख विकली जाते. अर्थात त्याचं टेंडर निघतं. पण मी आधीच सांगितल्याप्रमाणे दरावर सुद्धा वाल्मिकच्या माणसांचंच नियंत्रण असतं. त्यात किती जणांचे किती वाटे आहेत त्याचाही हिशोब असतो. याच धंद्यातून मग उभं राहिलं दाऊदपूर नावाचं एक गाव. वीज केंद्राच्या जळालेल्या कोळशामधून दोन प्रकारची राख तयार होते, एक सुखी राख आणि दुसरी ओली राख. 2010 पर्यंत या राखेची विक्री किंवा कमाईचे साधन म्हणून ओळख मिळाली नव्हती. पण त्यानंतरच्या काळात ही राख बांधकामांमध्ये, वीट भट्ट्यांमध्ये वापरली जाऊ लागली आणि तेव्हापासूनच या राखेसाठी माफियांचा हैदोस सुरू झाला. परळीच्या या औष्णिक ऊर्जा प्रकल्पामधून दिवसाला जवळपास 600 ते 700 ट्रक राख उचलली जाते. या राखेच्या निविदा निघतात आणि सिमेंट कंपन्या ती राख घेऊन जातात. त्याचं टेंडर कोण कसं मिळवतं ते सगळ्यांनाच माहितीये. औष्णिक वीज केंद्रापासून अवघ्या 2 किलोमीटर अंतरावर असलेलं दाऊदपूर गावात सध्या घरांपेक्षा टोलेजंग बंगलेच पाहायला मिळतात. औष्णिक वीज प्रकल्पाला जमीन दिल्यामुळे गावात पाण्यासारखा पैसा आला. याच पैशातून हे आलिशान टोलेजंग बंगले बांधण्यात आले. हे टुमदार बंगले आणि प्रत्येक घरावर दिसत असलेला राखेचा थर इथल्या काळ्या दहशतीची प्रचिती देतो. शिवाय या घरातल्या तरुणांच्या हाताला काम म्हणून मग टिप्पर हायवा चालवणं, त्यातून राखेची वाहतूक करायची, राखेचे टेंडर मारायचे म्हणजे घ्यायचे आदी व्यवसाय तर सुरूच झाले. पण या राखेतूनच वीट भट्ट्याही उभारण्याचे व्यवसाय सुरू झाले. या धंद्यातल्या लोकांनी मग राजकारणात प्रवेश केला, तिथे पकड बसवली, मग मान मरातब मिळवला. त्यात वाल्मिक कराडची माणसं आणि खुद्द वाल्मिक कराड सुद्धा होता. आता या केंद्रातून उडणारी राख ही आजूबाजूच्या परिसरात पसरते. दाऊदपूरला तुम्ही जाल तर प्रत्येक घरावर या राखेचा थर दिसेल. पण पैसा महत्वाचा, आरोग्य नाही. आणि राखेच्या व्यवसायातून मिळणारी संपत्ती आणि पावर महत्वाची.
म्हणूनच वाल्मिक कराडनं या व्यवसायावरची पकड ढिली होऊ दिली नाही, पण याच राखेनं आता त्याचा घात केलाय. हजारो परळीवासियांसोबतच त्याला सुद्धा श्वसनाचा रोग जडलाय. आता जेलमध्ये त्याला जर त्या विशेष पंपाची सोय करून दिली नाही तर तो झोपेतच मरू शकतो असं त्याचं वकील म्हणताय. म्हणजेच काय, तर ज्या राखेतून वाल्मिकनं करोडो रुपयांची माया जमवली त्याच राखेनं त्याची राख रांगोळी केली आहे. असो, शेवटी सगळे हिशेब याच जन्मात द्यायचे असतात. आता वाल्मिक किती दिवस जेलमध्ये राहतो, त्याचा धनंजय मुंडेच्या राजकारणावर किती परिणाम होतो हे काही सांगता येणार नाही. पण वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्या भागीदारीतल्या कंपन्या या फ्लाय ॲशच्या व्यवसायात गुंतल्या आहेत. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी या संदर्भातले पुरावे अजित पवारांना दिलेत. आता अजित पवार यावर काय करतायत ते माहित नाही. अंजली दमानिया म्हणतायत की व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल सर्व्हिस नावाची जी कंपनी आहे त्याच्यात धनंजय मुंडे आहेत, वाल्मिक कराड सुद्धा आहेत आणि धनंजय मुंडे यांची पत्नी राजश्री मुंडे पण आहे. राजश्री मुंडे आजपर्यंत त्याच्या डायरेक्टरही आहेत. इतकंच नाही तर धनंजय मुंडे, राजश्री मुंडे यांच्या आई हे सगळं आजही त्या कंपनीमध्ये टॉप मोस्ट शेअर होल्डर आहेत. असं असताना व्यंकटेश्वरा आणि टर्टल लॉजिस्टिक नावाची अजून एक कंपनी आहे. या दोन्ही कंपन्यांना आर्थिक नफा महाजेनको कडून मिळतोय. महाजेनको म्हणजेच औष्णिक वीज केंद्राची संचालक ज्या सरकारी कंपनीकडे आहे ती कंपनी. या कंपन्यांच्या बॅलन्स शीटमध्ये फ्लाय ॲश सेल दाखवलाय. त्या बॅलन्स शीटवर धनंजय मुंडे यांची सही सुद्धा आहे. सुप्रीम कोर्टची रुलिंग आहेत की एक रुपया जरी मिळाला तरी त्याला ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हटलं जातं. या मुद्द्यावरून मुंडे यांचं मंत्रिपदच काय, आमदारकी सुद्धा रद्द व्हायला पाहिजे असं अंजली दमानिया म्हणाल्या. आता धनंजय मुंडे यांची कंपनीच महाजेनकोची राख उचलते. ते स्वतः मंत्री आहेत, त्यांची कंपनी रजिस्टर्ड आहे, त्यात वाल्मिक भागीदार आहे. इतके सगळे पुरावे समोर असून सुद्धा धनंजय मुंडेवर कारवाई होत नाही याचाच आश्चर्य वाटतंय. पण परळीच्या राजकारणाची राख रांगोळी करणाऱ्या या राखेच्या व्यवसायाला आता आवर घालण्याची वेळ आली आहे, नाहीतर परळीचा बिहार व्हायला वेळ लागणार नाही. तुम्हाला या व्यवसायाबद्दल काय वाटतं आणि राखेच्या या व्यवसायानं खरंच परळीत गुंडागिरीला खतपाणी घालतंय असं तुम्हाला सुद्धा वाटतं का? कृपया कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या ईमेल आयडीवर मेल पाठवून माहिती द्या. तुमचं नाव गुप्त राहील याची खात्री बाळगा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला 25,000चा टप्पा ओलांडला मदत करा. कृपया व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.